वाईट वाटलं का?
मग?
आपला किराणा दुकान आहे.
हो.
गिऱ्हाईक आला होता, त्याला मी अंडे देत होतो.
गिरायकाला अंडे देत होता?
हा.
मला असं वाटलं की तूच अंडे देत होता.
हा, गावरानी कोंबडी का मी?
अरे जाऊ दे, तुला वाईट वाटलं का?
मग?
हे बघ, नेहमीप्रमाणे आपला धंदा आणि व्यवसाय कोणता?
दाढी कटिंग करायचा.
आपण हजामे का?
आज नाही.
हा हा.
नवी.
ते एकच आहे. हे बघ, नेहमीप्रमाणे आपला धंदा आणि व्यवसाय, बाजारात जायचं आणि त्या दुधाची खरेदी व विक्री करायची.
एकच आहे का? हा. हा. हा.
बरोबर?
हो.
पण तुला संगतीने घेण्याचं कारण एकच.
काय?
ते कोणतं?
कोणतं?
खऱ्या मालाची पारख तुला आहे म्हणून तुला संगतीने घेत असतो.
हा. मग?
मग चालतो बाजारात.
चला.
पण आपण एक काम करू.
हा.
अगोदर आपण आपल्या मालकांना बोलवून घेऊ.
मालकांना?
हो.
चला, त्यांच्या घरी जाऊ.
चल.
चला.
कुठं चालला?
त्यांच्या घरी, त्यांच्या घरी.
कुठे फिरून फिरून इथे जायचंय ना.
आला का?
वा.
हा, द्या मग आवाज.
अहो, आप्पा.
राम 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 राम.
राम राम आप्पा.
काय चालू आहे?
व्यवस्थित आहे.
बरं, माझ्याकडे येण्याचं कारण?
येण्याचं कारण एकच, आपला नेहमीचा व्यवसाय.
बाजारात जाऊन द्या दुधाची खरेदी विक्री करायची.
मग?
बरं, तुम्हाला मालाची चांगली पारख आहे.
हा.
आपण जिच्यासाठी बाजारात जातो ती काल आली नव्हती, आज आली किंवा नाही बघायला पाहिजे.
हा. हो.
चला लवकर.
चला.
आली.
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 कोण आली?
संडास.
हो, संडास. संडास आली, मागवत आहे ना संडास.
जाऊ दे, बेबील तुकलायले सकाळी आगेली सू.
बेबील तोक लावल्यानं काय होतं?
संडास गायब होई जा साप्पा.
असं आहे का? अरे आली, परंतु कोण आली?
कोण?
तू काही पाहिलं का?
तुम्ही काय धावलं का?
बघायचंय?
हा.
समोर बघ.
समोर पब्लिक आहे.
तिकडे नाही.
हा.
माझ्या बोटाकडे पाहिली का?
हा.
कोण आहे?
कोणीतरी काही गावली सुटीले.
आणि ती काय गावडी आहे का?
कोण?
अरे काळी साडी घातलेली गवडण उभी आहे, गवडण.
गवडण म्हणजे?
गवडण म्हणजे बाई.
म्हटलं का लेडीज आहे?
हो, लेडीज. अरे गवडण बाई, लेडीज, स्त्री, मनोरथ, नारी, महिला सर्व काही एकच.
एका.
काय?
तुम्ही बोलले ते.
मी काय बोललो?
वन्स मोर.
गवडण बाई, लेडीज, स्त्री, मनोरथ, नारी, महिला सर्व काही एकच.
एका.
काय?
यमक होता नाना देगा पो.
तसं बोललो का?
आमना.
मूर्ख.
नालायक.
बेशरम.
बेअक्कल.
इडियट.
अकलीचा मारलेला.
गाढव.
लाज नाही वाटत?
हा ना, तुला आहे का?
आता आहे.
मी काय बोललो?
हा.
त्याला समजलं नाही?
नाही.
तुला समजलं?
काय?
गवडण बाई, लेडीज, स्त्री, मनोरथ, नारी, महिला सर्व काही एकच.
एका दोन तीन का?
हो, एक दोन ना. तुझा उद्या ना बोट ना. मी तसं बोललो का? अरे मी काय बोललो? गवडण बाई, लेडीज, स्त्री, उमन, औरत आणि महिला सर्व काही एकच. त्या बाईजवळ जा, तिला जाऊन सांग आमच्या मालक आले.
हा.
लवकर जा, लवकर ये.
हा.
गेला का?
हा.
आला का?
हा.
काय सांगितलं?
येन मायन्या फाटेल गोदड्या. आठ येन आप्पो.
आप्पा, हा, तोंड कसं तोंड मुंडक.
काय हो? म्हणजे तोंड दिसत नाही?
हा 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 हा, आपल्याकडे पाट आहे, मग बोकड्या कसा आहे?
अरे तोंड दिसेल तरी कस काय? तिनं तोंड तिकडे, आपल्याकडे पाठ आहे. हा, अरे पाठ आणि बोकड्या नाही,
हा, तुम्हीच बोललात ना आपल्याकडे पाट आहे म्हणे.
तुला इंग्लिश मधून सांगतो.
हा,
तिकडे तिचं फ्रंट आहे आणि आपल्याकडे बॅक आहे.
आपल्याकडे बॅट आहे, मग तिला बॉल कसा आहे?
अरे बॅट आणि बॉल नाही, फ्रंट म्हणजे पुढची बाजू, बॅक म्हणजे मागची बाजू.
हा हा
म्हणजे तिकडे तिनं तोंड आहे आणि आपल्याकडे
हा, पाट आहे.
पाठ वर आहे.
हा हा, वरती.
हा जा लवकर.
हा हा, नमस्कार बाई. मालक आले आमचे मालक.
मालकांचं मी काय करू?
हा,
काय म्हणाले?
म्हटलं मालक आले आमचे मालक. मालक आले, तुम्ही काय करू?
एवढा संताप मा, मग तिला काय वाटत?
हा,
असे संताप मा बोलेन तर मी बोलसोन.
मग
तिला म्हणा आमना मला एवढा खार पाहिजे, तुमचे बोलाव नाही, बोलाव नाही, बोलाव नाही,
हा हा भाई, आमना मालक कितला खार पाहिजे ना तो संगे बोलाव नाही, बोलाव नाही, बोलाव नाही.
तुम्हाला मालक बोलावणी, मी सुद्धा बोलावणी बोलावणी बोलावणी.
बापरे,
तू पण बोलाव नाही बोलाव.
बोलणार नाही, मी बी बोलणार नाही.
बोलणार नाही भाऊ, तुम्ही बोलणार नाही, ती बाई बोलाव नाही, मग तुम्हाला काय कसं काय ते मी बोला त्याला ना संस.
नाही. हा हा, कसा ना तू काय काम नाही, काही बी आहे, कसं बी आहे, तू मन खाल्लाय,
हा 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 का
हात खाल्ला माणूस आहे.
हा, मी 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 तुम्हाला खाल्ला.
मन मित्र कोण, मन हात खाल्ले काम कोण करत, मन नोकर कोण, मग मन खाल्ला कोण? बस जाऊ दे, राग नको मानू. मी तुला जे विचारेल तिला विचारायचं, ती जे सांगितलं मला सांगायचं.
हा हा
तिला जाऊन विचार मला तुमच्याकडे माल काय,
हा हा बाई, तुमच्याकडे माल काय?
नंतर त्यांना जाऊन सांग माझ्याकडे दूध आहे.
हा,
तू मला तुझा भाव काय?
आहे का भाऊ? आहे का बाई? आहे का भाऊ? आहे का बाई? हा, तारा भाऊ
हा हा, काय ना?
तीन कडे जाय, तीनकडे माल काय आहे? ती बाई सांगत दूध, तू सांग दूध ना भाव. भाऊ, ती बाई बी तर ठोकी राही, तू बी आता ठोकी राय ना. तुमले मी काय घंटा दिखी राहिलो का? का लोलक दिखी राहिलो का तुम्हाला एजंट आहे मी?
नाही. हो, एजंट. एजंट म्हणजे काही माहिती का?
मा
आजकाल कोणती गोष्ट एजंट लागत.
हा,
जर आपल्याला लायसन काढणार ना, बरोबर, वाहन खरेदी विक्री करणार ना, कापूस खरेदी विक्री करणार ना,
एजंट एजंट एजंट, अशा गोष्टीसले बी एजंट.
कशा बरोबर.
सोयरीक संबंध जोडाले.
एक काम कर, बोलले 300 काय काय नाही, तू एक ठेयच्या.
कोण मी बोलू असं?
हा, मी माले
मला कोण आहे? माल कोण लिहिले नाही? मग बोला ना तुम्ही.
म्हणजे तुला गरज नाही का?
हा,
का काल तुझी एवढी वाट पाहिली, तू बाजारात का बरं नाही आली?
मला थोडस काम होतं बाई.
काय काम होतं तुले?
त्याला मारे बोलायला ना, तू बोल ना. काल बाजारात नाही आली तू म्हणजे तुला काम होतं म्हणून.
हो.
बरं जाऊ दे. तू एकटी आली का?
नाही, माझी लहान बहीण सुद्धा आहे.
लहान बहीण आहे, पाहिलं का?
हा मना लाल बैले म्हणे.
ती एकटी नाही आहे. लाल बहीण, लहान बहीण आहे. पण मला असं म्हणणं आहे, काल ती इकडे तुला काय वाटतं?
नाही
हम्म.
तुला माहिती आहे काल काय झालं? तू बाजारात आली नाही, मी साध्या रागात होतो का?
काय झालं? काय संताप आला होता?
काय संताप म्हणजे तू वणी म्हणून मला संताप येत होता.
काय संताप होता?
अरे संताप पुढे मला किती नुकसान होईल रे?
साधं नुकसान म्हणे का भावना? नुकसान संता माणूस आलाय रांता.
काय आलं
आपण काय लिहिलं होते?
दही दूध ताक लोणी
हा ते दही दूध ताक लोणी असं घुसळत होतो, असा संतापात हलत होतो, जोर जोराने हलत होतो.
असं घुसडत होतो म्हणा.
या जिकडे तिकडे चिरकांड्या चिरकांड्या
कसा नाही?
दही दूध लोणीने कधी उड्यात त्या संताप आला होता पण
हा बरोबर, राग असते बरोबर खाणार तुला.
मग त्या कधी उड्यात मग मी असं आलो की तू दोन तीन ते मला तोंड मागायचा
बरोबर. हा मग
याला तोंडावर तो किती मी.
बरं जाऊ दे. तुझी लाईन बहीण तुझ्या बरोबर आहे, बोलव तिला.
राधा.
राधा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
राधा.
छान नाव आहे. काल बाजारात तू आली होती ना?
हा.
या आले नाही म्हणून तू दूध आणलं होतं का?
हा. हो.
पण माल बरोबर नव्हता.
काय होतं?
काय होतं नंदी हो हाय काय सांगणार मी?
हा. काय होतं?
हिन दूध आणा आणि म्हणे माल काय होईल म्हणे.
आईच होती ती. हा काय म्हणता, साधं पाणी सोडी देत होतं काही नाही.
काय?
एवढं पाणी टाकतोस का दूध?
हा दूध मा
मग किती पाणी होतं?
हा कोरा माल पाहिजे.
आमच्या कोरा माल पाहिजे. बरोबर आहे का नाही?
काय ना बापरे राधा, मला आवडता नाव
राधा आहे ते नाव.
हा.
राधा.
जी.
ओ बाई राधा, तुम मायना फोन.
जी. ऐ.
अरे फोन म्हणतो फोन
फोन दाखव, फोन दाखव, फोन दाखव.
सेंटर सोड
ऐ. फोन दाखव.
मोबाईल ते का नाही ते का मग काय ना
हा. दाखव. ऐ. तिथं फोन ठेवायची जागा आहे का हो?
जागा फोन ठेवा नाही पण ते वर लागते साजनी हाल लागे समा ठेवा का मोबाईल पडी या
समजे हा
हा.
म्हणून त्यांनी जागा चेंज करलेली.
असे कसं हो हो
हा. हा.
बरं जाऊ दे. तुमच्याकडे काय नाव आहे का?
खवा.
उघडा खिडकी खाऊ द्या हवा.
मग जुना नाही. कशाला?
हा उन्हा माल खराब होत असणार, लगेच पाणी निघत बघित असतो.
तुझ्याकडे काय दूध आहे? आम्ही आज माल पहिले चेक करून मग माल घेऊ. पण नंदलाल हेच ना माल चेक करीन कोण?
हा आणि मी काय काम नाही.
तू चेक करशील कसं काय?
हा असा जाते सर
तुला बटा ताट्या म्हणते तुझे.
मला सुंग का म्हणत नाही त्या मुंडक पसाडी दिसू पण चाटा सोय राव रे.
हा बाई फडका बाजूला का? हा नेमन उभी राह ना.
ऐ, चाटायचं असेल तर चाट, नाही तर नीटच मी.
बापरे आप्पा चाटा न होते चाट म्हणे ना ते नीटच नाही.
असं का तुम्ही वर आहे?
आता बोले आपण तयारी माय ना चाटू देवाले
असं का वा? चेक कर.
असं थोडा असं कर. मारता आई फडक असं शाबास.
फडक देख रे, कसं चेक करणं पडत. शिकेले तुला कामात नाही.
आवरे टकले आज सुन गया. ओ
हो बोकड्या, बोकड्या आहे का तू?
नाही नाही चांगलं आहे तुझा आप्पा.
दूध चांगलं आहे का? प्युअर आहे.
हा मा
लेस मग बाई, आम्हाला दूध आवडलं, माल प्युअर आहे आज. एक काम करा, तुमचा माल ठेवा काट्यावर,
आम्ही बसता कुठ्यावर नाही पाटावर.
पोटावर का मग? चला बाई आमच्या सोबत.
कॅश कॅश पाहिजे आम्हाला पहिले.
पहिले कॅश, पहिले पैसा.
हा हा
अरे पैसा काही विशेष आहे का?
हा एक रुपयाने आमने करे.
हा. कसं आहे रे माल घ्यायला?
फोन प्ले ना बाई, फोन प्ले नंबर
हा, असं सांगा. हा, घ्या माझा नंबर.
नको, तुला नंबर नको देऊ, मन पण दाबता येत नाही.
मग काय असं सांगा, सांगा.
हे नंबर मला समजत नाही, मला नंबर देस तुले. पण एक काम कर बाई, काय नंबर लेस, एक जर आकडा चुका या का मी पैसा पडी जाता त्या.
हा हा, लई कुटाने.
मग चालू पैसा पडायला पाहिजे.
मग हा हा,
एक काम कर बाई, चाल चालू स्कॅनर मार
स्कॅनर मागे चिपकाडे आहे का?
नाही ते म्हणता असं
बरं एक काम करा, तुम्ही त्याचा नंबर घ्या, कारण त्याला आकडे दाबता येत नाही.
या 9822
सांगा. 9822
तर ते तू कोतो.
येडी आहे का तू? अरे तू तू नाही, तू तू
हा
2 2
तू तू नाही,
आपा पावरा नको मारू.
9 8 2 2
9822 तो ते तुटना होतो.
अरे तू तू नाही, तू तू
आपा आप्पा सांगितलं मी.
2
हा हो तेव्हा तू 98 आप्पा
9 8
तू
2.
हा डबल दुरी
मला नाही समजत ते डबल दुरी टिबल दुरी.
काय ओपन माशाला देत कॉलेज मला संधाय देतो.
आणि तू तू नको सांगू, तू तू मान, तू तू.
हा ना 9822
हा
9 8 2 2.
नदी मा भेटतो.
नदी माका बस.
आपल्या गाड्याने चालूच का येते ना मग.
हा आपल्या गाड्यात रे का रे भाऊ. बरं जाऊ दे, त्याच्या नादी लागू नका, मस्करी करतो. तुम्हाला कॅश पाहिजे ना, आमच्या सोबत आमच्या बंगल्यावर चला.
हा.
हा चला.
ए माणूस बिंद्या चला.
हा आला बाई आमचा वाडा.
हा तुमचा वाडा.
हो.
आणि का हो?
काय?
या तुमच्या वाड्यावर हे गुलाबी गुलाबी लाल लाल काय हो?
अरे सांग मित्रा सांग, हे गुलाबी गुलाबी लाल लाल काय असं?
ये लाल लाल गुलाबी गुलाबी बाई, तुमले माहिती नाही?
हा.
नाही.
ये महिना लंगा आहे.
उतरेल बांधले ना आवडा जर्मन मायला लांगर आता.
मग नाडा केवढा राहता.
सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी. अरे कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोणी. तुझी कट्टा तुझी मलकरी श्रीहरी, तुझी कट्टा तुझी मलकरी श्रीहरी, रीत कान्हा तुझी नाही परी, रीत कान्हा तुझी नाही परी. बाई टिपली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई टिपली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई टिपली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई टिपली माझी बांगडी बांगडी बांगडी. तुझी कट्टा तुझी मलकरी श्रीहरी, तुझी कट्टा तुझी मलकरी श्रीहरी, रीत कान्हा तुझी नाही परी, रीत कान्हा तुझी नाही परी. बाई टिपली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई टिपली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई टिपली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई टिपली माझी बांगडी बांगडी बांगडी.
रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. बाई ग टिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग टिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग टिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग टिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. तुझी कथा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी कथा तुझी मस्करी श्रीहरी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. बाई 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 टिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग टिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग टिचली माझी बांगडी.